तर मित्रांनो, प्रस्तुत आहे तुमच्या समोर एक ब्रँड न्यू ऑस्मो DJIचा गिम्बल. कट कर देना. तर मित्रांनो, प्रस्तुत आहे तुमच्या समोर एक ब्रँड न्यू ऑस्मो DJIचा गिम्बल. तर हा गिम्बल देणार आहे आपल्या व्हिडिओला स्मूथ अँड सिनेमॅटिक वाईब. तर चला करूया आज या गिम्बलची अनबॉक्सिंग. बॉक्स उघडल्या उघडल्या आपल्याला याच्यात दिसत आहे एक ब्रँड न्यू ऑस्मो DJIचा गिम्बल. त्यासोबत एक ट्रायपॉड पण आहे, एका जागी स्टेबल ठेवू शकतो. एक मोबाईल होल्डर पण आहे, ज्याला आपण मोबाईल होल्ड करून यावर अटॅच करू शकतो. यासोबत याच्यात वेगवेगळे मॅन्युअल पण आहेत, जसे की हा रेकॉर्डिंग बटन प्लस एक जॉयस्टिक आहे. या गिम्बलमध्ये ए I tracking सुद्धा आहे. तर मित्रांनो, हा गिम्बल तर मला माझ्या लाईफपेक्षा जास्त स्टेबल दिसतोय. या गिम्बलने आता मी रील शूट करो किंवा व्हिडिओ, दोन्ही एकदम सिनेमॅटिक वाईब देतील. तर गिम्बलला चार्ज करण्यासाठी यामध्ये टाईप सी पोर्ट पण दिलेला आहे, जिथे की आपण या गिम्बलला चार्ज करू शकतो. हातात हा गिम्बल घेतल्यावर एकदम स्मूथ अशी वाईब देतोय आणि प्रीमियम असं काहीतरी प्रोडक्ट तुम्ही घेतलाय असं जाणवतंय. या गिम्बलने मी एक दोन व्हिडिओ शूट करून बघितले, एकदम स्मूथ फुटेजेस येतात, तर खूप मजा येते. यापुढचे आपले कुठलेही व्हिडिओ येतील ते एकदम तुम्हाला सिनेमॅटिक वाईब देतील. बाकी हा मी आताच अनबॉक्स केलेला आहे, यामध्ये आणखी नवीन नवीन काय फीचर्स आहेत ते मला एक्सप्लोअर करावं लागतील. बाकी यामध्ये मॅन्युअल वगैरे मी थोडेसे बघितले आहे. हा एकदम स्लिक आणि एक प्रीमियम वाईब देणारा गिम्बल आहे मित्रांनो.
ओके.
हा कुठला पेड प्रमोशन व्हिडिओ नाहीये मित्रांनो, हा मी गिम्बल रिसेंटली आता घेतलेला आहे.
ओके.
तर मी एक नवीन गिम्बल घेतलाय, तो दाखवण्यासाठी तुम्हाला मी हा व्हिडिओ करतोय. फील गुड वाईब देतोय हा गिम्बल. तर यात मी जेवढे फीचर्स होते ते तर तुम्हाला सांगितले. यात एक रेकॉर्डिंग बटन आहे, एक जॉयस्टिक आहे ज्याने आपण व्हिडिओ कंट्रोल करू शकतो. त्यासोबतच एक zoom zoom in zoom out करण्यासाठी पण एक बटन दिलेलं आहे इथं.
तर मित्रांनो, प्रत्येक वेळेस आपण या गिम्बलला या मोठ्या बॉक्समध्ये कॅरी करू शकत नाही, त्यामुळे यामध्ये कॅरी करण्यासाठी एक बॅग पण दिलेली आहे, ज्यामध्ये आपण गिम्बल इझिली कॅरी करू शकतो. तर मित्रांनो, हा गिम्बल यूज करण्यासाठी खूप इझी आहे, त्यामुळे मी याला five out of five rating देतो आणि हा गिम्बल एकदम बेस्ट आहे. तुम्हालाही पाहिजे असेल तर मी याची लिंक कमेंटमध्ये देईल, नक्की चेकआउट करा. यासोबतच आपण आणखी असे कुठले कुठले नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ करू शकतो तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मित्रांनो, हा होता आपला गिम्बल अनबॉक्सिंगचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि यामध्ये मी आणखी काही सांगायचं विसरलो असेल तर तेही कमेंट करून नक्की सांगा. हा कुठला Tech व्हिडिओ तर नव्हता मित्रांनो. बाकी यामध्ये कुठले कुठले फीचर्स नाहीयेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण कुठल्या तरी नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.